नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया मसाला भेंडी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली. मग अशी पुसून व्यवस्थित अशी बारीक बारीक कट करून घेतली. शक्यतो भेंडी कवळी भेटेल ना तेवढी चांगली लागते. आता आपण इकडे गॅसवर मांडली कढई. कढईमध्ये टाकूया दोन चम्मच तेल. तेल छानपैकी असं गरम झालं की याच्यात भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या तर दोन मोठे कांदे आपण असे बारीक कट करून घेतले. तर तर कांदा आपल्याला एक दोन मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. झटपट अशी बनणारी भेंडी आहे आणि अजिबात चिकट होत नाही. हाल कांदा छान दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचा आपल्याला. हे बघा मस्त असं फ्राय झालं आहे. आता आपण याच्यात दोन टमाटे बारीक बारीक असं कट करून घेतले ते टाकूया. टमाटे पण आपल्याला दोन ते तीन मिनटंच फ्राय करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, कांद्यामध्ये. हे बघा मस्त फ्राय झाले. आता आपण पूर्ण आपली भेंडी टाकूया. भेंडी आपल्याला दोन तीन मिनटं छान अशी फ्राय करून घ्यायची आणि भेंडीला झाकण ठेवायचं नाही, नाही तर मग चिकट होते. आता यात व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर बघा एक दोन मिनटं फ्राय करून घेतल्यानंतर आपण याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण याला तीन चार मिनटं ना लो टू मीडियम गॅसवर फ्राय करून घेऊया. तीन चार मिनटं झालेत. आता याच्यात आपण टाकूया सुके मसाले. ते इथे मी घेतलं आहे एक चमच मॅगी मसाला, हाफ चमच हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट आहे. आता हे सगळे मसाले टाकायचे आहेत आपल्याला, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि दोन ते तीन मिनटं लो टू मीडियम गॅसवर छानपैकी असं बघा फ्राय होऊन द्या, म्हणजे याच्यातलं चिकटपणा पूर्णपणे निघून जाईल आणि एकदम मोकळी मोकळी अशी भेंडी आपली तयार होईल. हे पहा दोन तीन मिनटं झालेत बघा, भेंडी आपली एकदम व्यवस्थित अशी फ्राय झाली. जास्त भेंडी शिजवायची पण नाही, एकदम मस्त मोकळी मोकळी अशी भेंडी आपली तयार झाली. हे पहा अजिबात चिकट नाही झाली. गॅस आपण बंद करूया. तयार आहे आपली मसाला भेंडी आणि झटपट अशी बनवली आपण. तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.